परमेश्वराचं प्रेम मिळवायचं असेल तर या अध्यायातील रहस्य तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंट करून सांगा. आज आपण भगवद्गीतेतील 9वा अध्याय पाहणार आहोत, राजविज्ञ योग. पण त्यापूर्वी 8व्या अध्यायात काय घडलं पटकन आठवूया. 8व्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, शरीर मरतं, आत्मा कधीही मरत नाही. मृत्यूच्या क्षणी परमेश्वराचा जो स्मरण करतो त्याला मुक्ती मिळते. आता 9व्या अध्यायाकडे वळूया. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर अर्जुन विचारतो, हे कृष्णा, भक्ती न करणाऱ्यांनाही तुमचं मार्गदर्शन मिळतं का? श्रीकृष्ण उत्तर देतात, अर्जुना, माझं प्रेम आणि कृपा सर्वत्र आहे. जो श्रद्धेने निष्ठेने माझ्याकडे वळतो त्याला मी मार्ग दाखवतो. मी सर्व विश्वात आहे, पण माझं वास्तविक रूप भक्तांमध्ये आहे. जगातील सर्व शक्ती, संपत्ती आणि ज्ञान माझ्या इच्छेनुसार चालतात. जो भक्त प्रेमाने मला साधतो त्याला मी सर्व काही देतो, सुख, शांती, समाधान आणि मुक्ती. भक्ती, निष्ठा आणि प्रेम हीच जीवनातील सर्वोच्च साधना आहे. ज्याने हे अंगीकारले त्याला परमेश्वर कधीच सोडत नाही. आयुष्यात भक्ती आणि श्रद्धा ठेवणारा माणूस कधीही अडकत नाही. परमेश्वराचे स्मरण हेच जीवनातील सर्वात मोठे साधन आहे. तुम्हाला काय वाटतं, भक्ती आणि निष्ठा खरोखर जीवन बदलू शकतात का? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.